India is democracy until you criticize it, म्हणजेच भारत लोकशाही आहे जोपर्यंत तुम्ही त्याच्यावर टीका करत नाही. हे शब्द आहेत प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन KunalKamra यांचे. आपल्या निर्भीड भूमिकेमुळे नेहमी चर्चेत राहणारे कामरा आता त्यांच्या नवीन युट्यूब गाण्यामुळे वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. आपण आज याबद्दलच चर्चा करणार आहोत. मी सई आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते. तर चला बघूया खरं काय. या गाण्यात त्यांनी अप्रत्यक्षपणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री EknathShinde आणि त्यांच्या गटावर विडंबनात्मक टीका केली आहे. या प्रकरणामुळे शिवसेना शिंदे गट कार्यकर्त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आणि मुंबईतील the habitat या Comedy क्लबमध्ये तोडफोड केली. मात्र या संपूर्ण प्रकरणात सर्वाधिक लक्ष वेधून घेतले आहे ते KunalKamra यांच्या ठाम भूमिकेने. त्यांनी कोणत्याही परिस्थितीत माफी मागण्यास नकार दिला आहे. KunalKamra हे स्टँडअप कॉमेडियन, लेखक आणि सामाजिक राजकीय टीकाकार म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचा जन्म तीन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी मुंबईत झाला. त्यांनी जय हिंद कॉलेजमध्ये वाणिज्य शाखेत शिक्षण घेतले, परंतु दुसऱ्या वर्षातच त्यांनी कॉलेज सोडले. त्यांना खरी ओळख मिळाली ती त्यांच्या परखड स्टँडअप कॉमेडीमुळे. त्यांनी शटअप या कुणाल हा टॉक शो सुरू केला, जिथे ते राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकारांना बोलवत असत आणि सध्याच्या सरकारवर उपहासात्मक टीका करीत असत. मधुकेश्वर देसाई, रवीश कुमार, जावेद अख्तर, सचिन पायलट, मनीष सिसोदिया, अतिशी, संजय राऊत आदी या शो मध्ये सहभागी झाले होते. त्यांचे विनोद नेहमीच सत्ताधारी पक्षाच्या धोरणांवर बोट ठेवणारे असतात, त्यामुळे त्यांच्यावर वारंवार टीका होते आणि त्यांना धमक्याही मिळतात. सध्या सुरू असलेल्या वादात KunalKamra यांच्यावर शिवसेना शिंदे गट नेत्यांचा अपमान केल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यांनी त्यांच्या नव्या गाण्यात गद्दार म्हणजेच विश्वासघातकी असा उल्लेख केला आहे. तो EknathShinde गटावर अप्रत्यक्ष टीका म्हणून पाहिला जात आहे. KunalKamra यांच्यावर यापूर्वी अनेक आरोप झाले आहेत. सरकार विरोधी वक्तव्य करणे, न्यायालयाचा अवमान करणे, धार्मिक भावना दुखावणे असे अनेक आरोप त्यांच्यावर लावण्यात आले आहेत. यापूर्वी त्यांच्यावर सुप्रीम कोर्टाने कोर्ट अवमान प्रकरणात नोटीस पाठवली होती, तर काही विमान कंपन्यांनी त्यांच्यावर फ्लाईटमध्ये केंद्रीय मंत्र्याला त्रास दिल्याचा आरोप करत बंदी घातली होती. सध्याच्या प्रकरणात I P C कलम दोनशे पंच्याण्णव ए धार्मिक भावना दुखावणे, एकशे त्रेपन्न ए समाजात तेढ निर्माण करणे आणि पाचशे मानहानी अंतर्गत त्यांच्यावर तक्रार दाखल होण्याची शक्यता आहे. मात्र अद्याप त्यांच्यावर थेट गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. KunalKamra यांनी या प्रकरणावर इंस्टाग्रामवर तीन पानांची लांबलचक पोस्ट लिहिली आहे, ज्यात त्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यावर आपली ठाम भूमिका स्पष्ट केली.
पहिल्या भागात त्यांनी भारताची लोकशाही केवळ निवडणुकांपुरतीच मर्यादित नसून टीका करण्याचा अधिकारही यात महत्वाचा आहे असे म्हटले आहे. त्यांना जर विनोद करणे गुन्हा वाटत असेल तर मग हे जाहीरपणे सांगावे की भारत अधिकृतपणे हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे. दुसऱ्या भागात त्यांनी आपल्या गाण्यावर झालेल्या प्रतिक्रियांवर भाष्य केले आहे. जर एका गाण्याने तुमच्या पक्षाचा अपमान होत असेल तर तुमची विचारसरणी किती कमकुवत आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तिसऱ्या भागात त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की मी कोणाचीही माफी मागणार नाही, कारण मी काहीही चुकीचे केलेले नाही. त्यांनी हा संघर्ष फक्त त्यांचा नसून संपूर्ण देशाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी आहे असेही नमूद केले. कामरा यांनी या पोस्टच्या शेवटी संविधानाचा फोटो टाकत लिहिले, the only way forward. त्यामुळे त्यांनी स्पष्ट शब्दात संदेश दिला आहे की त्यांचा संघर्ष हा केवळ स्वतःसाठी नसून संपूर्ण देशातील अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी आहे. या संपूर्ण वादाच्या मुळाशी असलेले KunalKamra यांचे नवीन यूट्यूब गाणे आता मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाले आहे. गाण्यातील काही ओळी अशा आहेत.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो, गद्दार नजर वो आए.
हे गाणे यूट्यूबवर प्रचंड चर्चेत आले असून अनेक लोक याला सत्ता सत्ताच्या विरोधात असे नाव देत आहेत. KunalKamra यांची निर्भीड भूमिका आणि सरकार विरोधातील टीका यामुळे त्यांना सोशल मीडियावर प्रचंड समर्थन मिळत आहे. ट्विटर म्हणजेच एक्स, इंस्टाग्राम आणि यूट्यूब सारख्या प्लॅटफॉर्म्सवर त्यांचे लाखो समर्थक त्यांच्यासोबत उभे आहेत. Hashtag I stand with KunalKamra आणि हॅशटॅग FreeSpeech मॅटर्स यासारखे हॅशटॅग ट्रेंड होत आहेत. अनेक लोकांनी त्यांच्या यूट्यूब गाण्यावर सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि त्यांच्या विनोदामागील गंभीर राजकीय संदेश लोकांना समजत असल्याचे सांगितले आहे. यूट्यूबवर त्यांच्या नवीन गाण्याला प्रचंड व्ह्यूज आणि डोनेशन्स मिळत आहेत. काही समर्थकांनी लोकशाही टिकवण्यासाठी आर्थिक योगदान असे म्हणत त्यांना थेट देणग्या पाठवल्याचेही समोर आले आहे. ही संपूर्ण घटना केवळ KunalKamra यांच्या व्यंगात्मक गाण्यापुरती मर्यादित नाही, तर त्यातून मोठा राजकीय संघर्ष उभा राहिल्याचे स्पष्ट होते. याआधीही सरकार विरोधात बोलणाऱ्या पत्रकार, कलाकार आणि कार्यकर्त्यांना लक्ष्य करण्यात आल्याचे दिसत आहे. स्टँडअप कॉमेडियन मुनव्वर फारुकी यांना अनेक वेळा शो रद्द करावे लागले. विनोदवीर वीर दास यांना त्यांच्या टू इंडियाज या परफॉर्मन्समुळे ट्रोल करण्यात आले होते. आता KunalKamra यांच्यावर निशाणा साधला जात आहे.
यावर अनेक तज्ज्ञ म्हणत आहेत की हे केवळ एका कलाकारावरील हल्ले नाहीत, तर अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला आहे. हा संपूर्ण संघर्ष केवळ KunalKamra यांच्यासाठी नाही, तर संपूर्ण देशातील नागरिकांसाठी आहे. जर कलाकार, पत्रकार किंवा सामान्य लोकांनी सरकारवर टीका केली तर त्यांना धमक्या दिल्या जातील, त्यांचे कार्यक्रम रद्द केले जातील, त्यांच्यावर कारवाई केली जाईल. तर लोकशाही राहणार तरी कशी, असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला आहे. हा वाद कुठे थांबणार? KunalKamra यांच्यावर आणखी कायदेशीर कारवाई होणार का? त्यांच्या गाण्याला युट्यूबवर ब्लॉक केले जाणार का? आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या या संघर्षाचा शेवट काय होईल, याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. तुमचा या प्रकरणावर काय विचार आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी खरं कायला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.